नमस्कार वर्गमित्रांनो, मी आज आपल्यासाठी सुंदर काय हा इयत्ता दुसरीतील वाचन पाठ घेऊन आलो आहे. मित्रांनो, जेव्हा आपण आपले जुने पुस्तक बघतो किंवा त्यातील चित्रे बघतो तेव्हा आपण एक बालपणात हरवूनच जातो. आपल्या कानावर जेव्हा जुन्या पुस्तकातील ते शब्द पडतात तेव्हा आपण आपल्या बालपणातच जातो. आपल्याला ते सर्व काही दिसू लागते ते जे आपण खूप वर्षापूर्वी अनुभवले आहे. चला तर मग पुन्हा एकदा आपण शिकूया पाठ सुंदर काय. मित्रांनो, ही कहाणी आहे एका सांबराची जो जंगलात राहत होता. चला तर मग पाहूया ही कहाणी सुंदर काय. एका जंगलात एक सांबर राहत होते. एकदा ते पाणी पिण्यासाठी तळ्यावर गेले. पाणी प्याले. नंतर त्याने पाण्यात पाहिले. पाण्यात त्याला स्वतःचे प्रतिबिंब दिसले. त्याला त्याची शिंगे उंच, दणकट, पसरट आणि सुंदर दिसू लागली. त्याला खूप आनंद झाला. थोड्या वेळाने त्याचे लक्ष पायांकडे गेले. पाय वाळलेल्या काटक्यांसारखे वाटले. ते पाहून त्याला खूप वाईट वाटले. तो मनाशीच विचार करू लागला, शिंगाप्रमाणे आपले पायही सुंदर असते तर किती बरं झालं असतं. एवढ्यात त्याला वाघाची डरकाळी ऐकू आली. सांबर भानावर आले. जीव वाचवण्यासाठी ते पळत सुटले. रानातील दाट झाडीत शिरले. पळताना त्याची शिंगे एका जाळीदार वेलीत अडकली. त्याचे पळणे थांबले. वाघाची डरकाळी पुन्हा ऐकू आली. शिंगे तर जाळीत अडकलेली. शिंगे सोडवण्यासाठीची त्याने खूप धडपड केली. शेवटी सांबराने आपली शिंगे कशीबशी सोडून घेतली आणि ते धूम पळत सुटले. सांबर धावधाव धावले. बरेच दूर आल्यावर ते थांबले. त्याची खात्री झाली, आता आपल्या मागे वाघ नाही, त्याची डरकाळीही नाही. तेव्हा त्याला संकटातून सुटल्यासारखे वाटले. ते मनाशीच म्हणाले, मला माझी शिंगे सुंदर वाटली, पण या सुंदर शिंगांनी मला अडचणीत आणलं. कुरूप दिसणाऱ्या पायांनी मात्र माझा जीव वाचवला. सांबर विचार करू लागले, सुंदर काय, शिंगे की पाय? तर मित्रांनो, अशी होती ही आपल्या जीवनाला एक अनमोल वळण देणारी कहाणी. तुम्हाला कहाणी कशी वाटली ते नक्की सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि कोणत्या सरांनी तुम्हाला हा धडा शिकवला होता त्यांचे नाव कमेंटमध्ये लिहा. धन्यवाद.